एवढं सर्व सामान जे मी काढलं आता 10 दिवसासाठी जातोय की आमची तसं रबर्स होतो तोच पूर्ण असा फिरवायचा आणि डायरेक्ट असं लावून टाकायचा, असं म्हणजे फिक्स होऊन जातो तो एकत्र, आणि ते एकत्र रोल करायचं. कारण काय असतं ना, जेव्हा आपण ही ट्रॅकिंग बॅग जेव्हा यूज करतो ना ही, तेव्हा मग हे जर व्यवस्थित टाकलंच ना आपण तर ते एकत्रच काढता येतं पूर्णपणे. नाहीतर ह्या अशा बॅगमध्ये काय होतं, मग ते पूर्ण टी शर्ट काढावं, ती टी शर्ट कुठे आहे, मग ती पॅन्ट कुठे आहे, शोधता शोधता खूप टाइमपास होतो.
सृष्टि के जन्म से भी।
हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. आज आहे मंगळवार आणि कालच्या रात्री तुम्ही पाहिले असेल, मी रात्री काल सौराष्ट्र घरी आलो 11:15 वाजता. त्याच्यानंतर नक्ष मला घेऊन गेलाय हॉटेलला जेवायला. तुम्ही कालची व्हिडिओ पाहिले असेलच. आणि मला काल जाणार होतो रात्री बॅग घेण्यासाठी, पण ती बॅग गेला की मला वेळ झाला, टाइम भेटला नाही. रात्री लेट आलो, हॉटेलला गेलो, 12 वाजता घरी आलो, मग गेलो नाही. तर आज मी लवकर येण्याचा प्रयत्न करेल ऑफिसवरून आणि मग बॅग गेला त्याच्या वडरेला. सर्व काही पॅकिंग बाकी आहे, अजून मला काहीच पॅकिंग केली मिळत नाही आहे.
सोचूं के मिलनी ते बोलांगा कि।
ट्राफिक बघा किती इकडे पूर्णपणे लास्टपर्यंत. कोणी इथे लावलं तिकडे कोण पडले म्हणून तिकडे उतरलो मध्येच बाईकवर. इथे सोडला मला, माझे 10 रुपये वाचले जात. 7:40 झालेच आणि माझी आज पनवेल लोकल मिस झाली आहे. तर मी आज जातो बोरिवलीला आणि बोरिवलीला जाणं म्हणजे लास्ट टाइम तुम्ही पाहिलं असेलच की किती गर्दी असते. हे बघा यार, या लोकल मधून चढायला भेटला पाहिजे आता, तर बघूयात भेटते की नाही चढायला आपल्याला. 8 वाजून 6 मिनिट झाले पण लोकशक्ती ऑन टाइम आहे. लोकशक्तीच आहे ना? हा तिथे ऑन टाइम आलाय भाई. पटापट खातोय आणि माझं S1 खूपच पुढे मला पूर्ण चालावं लागेल प्लॅटफॉर्म ऑलमोस्ट, पण थांबेल. एवढा लवकर आलं म्हणजे गाडी थांबणार आहे ती. रिक्षा भेटले आणि आता जातो मी रिक्षाने, आणि खूप उभा होता बोरिवलीपासून, जागा सुद्धा नव्हती बसायला, पण आज रिक्षा पकडून निघतोय सनत सोबत. चलो गाडी आली आपली, मस्त पेंट एकदम फुल क्लीन केली आहे. फक्त हा मिररचाच प्रॉब्लेम आहे, हा मिरर तर येईल 2-4 दिवसामध्ये, मग तोही मिरर आपण करून घेऊयात. आणि गाडी बघा पूर्ण क्लीन झाली. तर आपण गाडी आपण पार्किंगमध्ये लावून घेतो आपण पहिला. तर ओला पण इकडे चार्जिंग लावलंय, ओलाची पण पूर्ण बॅटरी डाऊन झाले, पूर्ण बॅटरी डाऊन झाले. तर ओला पण चार्जिंग लावलंय. तर मस्त आता घरी जातोय, फ्रेश होतोय. आणि आज मला केदारनाथची बॅगचं पॅकिंग पूर्णपणे करायचं आहे. कपडे किती आहेत काय नाही ते मला बघावं लागणार आहेत, कारण की मग मला काहीच आयडिया येणार नाही किती कपडे घेऊन जायला पाहिजे आणि किती कपडे लागणार आहेत ते. तर चलो 10 वाजून 35 मिनिट झालेत, तर आपण आता बॅग पॅकिंग करायला चालू करू, कारण की उद्या 2 दिवस उरलेत आणि ऑफिसमधून मी 2 दिवसात कधी घरी येईल सांगता येत नाही, कारण की लेट सुद्धा होऊ शकतो, भरपूर सारं काम सुद्धा पेंडिंग आहेत. तर हे आता 2 बॅग काढलेत मी, ह्या बॅगमध्ये आपले सर्व काही कपडे भरायचे आहेत आणि एक छोटी बॅग की जेणेकरून हे लागणारच आहे. तर आता एक एक करून सर्व कपडे काढूयात आणि त्यात भरायचा प्रयत्न करूयात व्यवस्थितपणे, जसं लागते त्याप्रमाणे जेवढे लागणार आहेत तेवढेच कपडे घेऊयात आपण. तुम्हाला दाखवतो आता सामान किती काढलं आहे. हे थोडंसं सामान आहे, आणखी थोडंफार सामान जे आहे ते माझ्या वडराच्या घरी आहे, ते आता उद्या जाऊन मी ते घेऊन येईल. तोपर्यंत हे एवढं सर्व सामान जे मी काढलं आता हे सर्व भरून ते मला बॅगमध्ये टाकायचं आहे. पहिलं तर बघा, हे जॅकेट घेतलं ब्लॅक कलरचा, हँडग्लोव्स आहेत, ही मंकी कॅप आहे, तिकडे केदारनाथसाठी यूज तर होणारच आहे. त्यानंतर दोन रुमाल घेतलेत, कारण की रुमाल तर लागणारच आपल्यासाठी. फेस वॉश आहे, परफ्यूम आहे, कोलगेट आहे, टी शर्ट घेतलेत मी दोन, दोन नाही हे 7-8 टी शर्ट घेतलेत मी टोटल, कारण की आम्ही 10 दिवसासाठी जातोय तर एवढे टी शर्ट लागणारच आहेत. त्यानंतर हे दोन, एक हा जॅकेट घेतलाय थोडा एक्स्ट्रा, थोडा स्टायलिश आहे. नंतर हे दोन हुडी आहेत, पॅन्ट्स घेतले, एक ही पॅन्ट ट्रॅकिंग पॅन्ट घेतलाय, बॅग आहे, ट्रॅकिंग शूज घेतलेत. नंतर गोप्रोचा बॉक्स घेतला पूर्णपणे, टॉर्च घेतलाय आणि अजून परत लहान लहान गोष्टी आहेत, म्हणजे टूथपेस्ट झालं, साबण झालं, नंतर हा परफ्यूम पण घेतलाय.
परफ्यूम नाही घेतलं.
लागला ना परफ्यूम आम्हाला. मी बॅग भरून काय नाही, बस हाच घेतो, नवीनवाला नको, जुनावालाच घेऊन जायचं तिकडे.
जुनावाला परफ्यूम घेतात.
पण आता ते नवीनवाला घेऊन सर्व संपतील ना तिकडे, जुनावाला घेऊन जायचं. हे सर्व बॅग आहेत, याला सर्व मी एक एक रोल करून बोलतोय, कारण की कसं होईल ना, मग ते मला एक एक रोल करून काढण्यासाठी इझी पडेल. तुम्हाला दाखवतोच. आणि कसं जेवढं सामान पाहिजे तेवढंच घेऊन जावं केदारनाथ ट्रिपसाठी तरी, कारण की मग काय होईल की उगीच आपण सामान घे की करणार एक्स्ट्रा आणि मग ते हेवी होणार आणि उचलताना पूर्ण वाट लागणार. कारण की हे फक्त सामान आहे, त्यानंतर मला पाण्याची बॉटल येईल, चार्जर येईल, सेल्फी स्टिक येईल, इयरफोन येईल, म्हणजे सर्व सर्व काही गोष्टी येणार, तुम्ही समजू शकतातच. तर पहिले तर आपण एवढं सामान भरून घेऊयात. हे तर मोस्टली आपण डायरेक्टली केदारनाथ चढत्या वेळेस टॉपला घालणार आहेत, म्हणून तरी हे जॅकेट पहिला आपण खाली टाकूयात. कारण कसं आहे ना, जे रेग्युलर यूज होणार म्हणजे ट्रेनमध्ये जाताना किंवा ट्रेनमधून उतरल्यानंतर बसमध्ये, नंतर तिकडनं हॉटेलला पोहोचल्यानंतर जे आपले कपडे लागणार ते वरती ठेवूयात, जेणेकरून इझी होईल आपल्याला बॅग ॲक्सेस करण्यासाठी. म्हणून जे हे एक थंडी, जास्त थंडीचे कपडे आहेत, हँडग्लोव्ह झालं, मंकी कॅप झाली, त्यानंतर ही उडी आहे ते शालेसाठी कधी पण घालू शकतो, ही पण एक उडी आहे, ही पण कधी पण यूज करू शकतो. तर हे जे मेन जाडे कपडे आहेत ते पहिला आपण आत नाही टाकून घेऊयात बॅगच्या, व्यवस्थित रोल करून, हे कसं इझी होईल व्यवस्थितपणे. इथे सर्व कपडे काढलेत मी, त्यातून एवढे चॉईस केलेत, सर्व असे मागे लटकवून टाकले, सर्व पूर्ण कबाट खाली केलं. पण बघेल ना तर मला खूप शिव्या घालणार, कारण की हा पसारा. ठीक आहे, चला बॅग भरून घेऊयात आपण. हा जॅकेट जो असेल ना, हा जॅकेट फोल्ड करून रोल करून घेऊयात व्यवस्थितपणे, जेणेकरून कसं तो आतमध्ये आपल्याला व्यवस्थित टाकता येईल. हा स्ट्रेट करायचा पूर्ण घेतोय आणि रोल रोल रोल.
चला, एवढा छोटा होतो तो मस्त. आणि ह्याला एक रबर डी मध्ये जर तुम्ही घेणार असाल ना जॅकेट, तर एक कॅपची तसं रबरच होतो, तोच पूर्ण असा फिरवायचा आणि डायरेक्ट असं लावून टाकायचा, असं म्हणजे फिक्स होऊन जातो तो, रोल होत होतो प्रॉपर. त्यानंतर आता आणि जर पॉसिबल असेल ना तशी रोल करत राहा की जेणेकरून ते तुम्हाला बॅगमध्ये टाकण्यासाठी इझी होईल आणि काढता वेळी पण ते रोल पकडूनच बाहेर काढायचा. आणि जर तुम्ही जर टी शर्ट, शॉर्ट्स, पॅन्ट जर वेअर करणार असाल ते तर करतीलच आपण. तर समज आता मी या पॅन्टवर मला ही टी शर्ट घालायचं आहे, ते टी शर्ट सोबतच अशी पॅन्ट ठेवायची एकत्र आणि ते एकत्र रोल करायचं. कारण काय असतं ना, जेव्हा आपण ही ट्रॅकिंग बॅग जेव्हा यूज करतो ना ही, तेव्हा मग हे जर व्यवस्थित टाकलंच ना आपण तर ते एकत्रच काढता येतं पूर्णपणे. नाहीतर ह्या अशा बॅगमध्ये काय होतं, मग ते पूर्ण टी शर्ट काढावं, ती टी शर्ट कुठे आहे, मग ती पॅन्ट कुठे आहे, शोधता शोधता खूप टाइमपास होतो. तर हे बेटर हे असं करूनच तुम्ही व्यवस्थित ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला फक्त एक हा जो रोल केला असेल तो खेचायचा आणि तेच कपडे घालून रेडी तुम्ही, जास्त मगाचमारी नाही सर्व काही गोष्टी काढण्याचं. तर अशा प्रकारे मी आता सर्व हे माझे कपडे आहेत, हे सर्व अशा प्रकारे सर्व जे माझे कपडे आहेत एक एक करून बॅगमध्ये टाकतो. हे लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही ट्रॅकिंग बॅग जेव्हा भरत असाल Kedarnath ट्रिपसाठी किंवा कोणत्याही ठिकाणी जाण्यासाठी, तेव्हा ही बॅग आहे ना अशी पूर्ण पॅकिंग जेव्हा सामान टाकल्यानंतर बॅग अशी उभी राहिली पाहिजे. जेणेकरून काय होतं, जो बॅलन्स असतो ना खांद्यावर घेताना आपला शोल्डरला जास्त त्रास होत नाही, ती व्यवस्थित आपल्या बॅकला परफेक्ट राहतं. म्हणून अशी व्यवस्थित प्रमाणे भरा. सर्व काही सामान भरलं व्यवस्थित. अजून मला शूज आहेत, हे कॅप आहे, मंकी कॅप आहे, गॉगल आहेत, हे थोडंफार प्रोडक्ट्स आहेत, ही छोटी बॅग आहे. आणि काय उरलं, गोप्रोच आहे. अजून माझं मी काही सामान माझ्या वटऱ्याच्या घरी आहे म्हणून हे फक्त असंच ठेवून देतो. ही बॅग तर पॅकिंग झाली आहे, जास्त काय करायची गरज नाही आहे. आणि आणखी मी एक छोटी बॅग तर आहेच, आणखी मला लॅपटॉप बॅग सुद्धा कॅरी करावं लागणार आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे आपण डेली ब्लॉग करतोय, तर एडिटिंगसाठी आणि बाकी स्टोरेजसाठी तर लॅपटॉप कॅरी करावा लागणार आहे. तर ही तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. फक्त बॅग कशी भरायला पाहिजे आणि किती सामान घ्यायला पाहिजे, फक्त गरजेचं सामान घ्या ट्रिपसाठी, बाकी कोणतेही जास्त सामान घेऊ नका. एवढी चांगली बॅग भरली होती मी, साले दोन नालायक लोक आले, माझी पूर्ण बॅग खाली करावं होतं, पूर्ण मला एवढं भरायचं.
मस्त सागर, मस्त भरलेलं भाई.
मस्त. हा?
ऑर्डर करतो मी.
भाई सागर, हे दे ना यार मला.
एवढं कर कर ते लाडा झाला तू.
हा मला घेऊन जातो. तू नवीन घे ना भाई, तू नवीन घे.
ठेव का चालेल, पैसे नाहीत माझ्याकडे, झाला एवढं सर्व बॅग खाली करायला लावली यार.
का ना भाई?
ए ठेव खाली ठेव.
सागर, हे दे ना.
ही बघ, अशी काहीतरी बॅग वाटते आपली, थोडी हेवी आहे पण ठीक आहे, एवढी हेवी पण नाही, पण नॉर्मल आहे. आला तर नाही पाहिजे. पट्टा वगैरे फिट करून घ्यायचा जर ट्रॅक करत असाल तुम्ही, चेस्टला प्रेशर आला पाहिजे आणि शोल्डरला प्रॉपर हेवी फिट बसली पाहिजे बॅग, तरच प्रॉपर तुम्हाला ट्रॅक करता वेळी इझी होईल.
हो महाराजा.
तो महाराज.
बस बस चालेल, बस.
पक्का तू रूम
5,000 होते, 5,000 पण नव्हते आता.
चालेल भाई.
पक्का पक्का रूम घेणार तू?
डन.
बघूया, चल चला निघा.
बघा.
किती वाजले बघ, 12:30 वाजलेत आणि अजूनपर्यंत घरीच होते, तर चालले ते. चल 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 ये, ये. चल बाय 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 बाय.
हा, ठीक आहे. हे तर 12:35 झालेत आणि हे आता करून गेलेत. आले होते टाइमपास, आले होते 11, 10:45 वाजता, 1.5-2 तास बसले ते लोक. आता मी ब्लॉग इथे संपवतोय. जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात Kedarnathच्या सिरीजमध्ये लवकरच. Bye bye.